अपघातानंतर आता कारवाईला सुरुवात झाल्याचं दिसतंय. पब आणि बार वाचवण्यासाठी पुण्यातील पब चालक आता एकवटले आहे, कारण इथं कारवाई पब चालकांविरोधात करण्यात आलेली होती. शुक्रवारी आंदोलन यांच्या वतीनं केलं जाणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर आंदोलनाचा निर्णय पब चालकांनी घेतलेला आहे. एकतर अनधिकृत पब, त्यातून आदेशाला विरोधही करतायत. या संदर्भात तृप्ती देसाई यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
कायदा सगळ्यांना समान जरी असला तरी आता भेदभाव केला जातोय, श्रीमंताच्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. हेच एका विद्येचं माहेरघर. अहो, Pune हे विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं, पण आता Pune Pune हे मद्याचं माहेरघर म्हणून ओळखलं जातंय. इथं मद्य संस्कृती आली आहे, ड्रग्ज आलेले आहेत, पब संस्कृती आली आहे, हुक्का पार्लर आलेत आणि या सगळ्याला जे जबाबदार आहेत ते इथले पोलीस आहेत. मला गृहमंत्र्यांना हे विचारायचं की पोलिसांना पगार कमी आहे की जेणेकरून अवैध धंद्याच्या माध्यमातून हप्ते गोळा करतात?
याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम, पाहूयात.
पुण्यातील अपघातानंतर Pune पोलिसांनी जवळपास शहरातील चाळीसहून अधिक बार बंद करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांमार्फत काढले आणि यानंतर आता Pune शहरातील पब मालक, बार मालक जे आहेत ते एकवटलेले पाहायला मिळत आहेत. उद्या सकाळी अकरा वाजता पुण्यातील राजा बहादूर मिलच्या समोर जे आहे ते सगळे पबचे मालक, त्यांच्यासोबत असणारे कामगार आणि तिथे असणारी सगळी लोकांची यंत्रणा ही सगळेजण येत एकत्र येत आंदोलन करणार असल्याची भूमिका त्यांनी मांडलेली पाहायला मिळते. खरं तर या सगळ्या पब चालकांचा मोठा खर्च हा अनेक माध्यमातून होत असतो. अनेक पद्धतीने त्यांनी जे आहे ते या सगळ्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली असते आणि त्या इन्व्हेस्टमेंटवरती त्यांना अनेक कर्ज देखील झालेले पाहायला मिळत असतात आणि या सगळ्या बाबी ज्या आहेत ते त्यांनी त्यांच्या पत्रामध्ये मांडलेल्या आहेत आणि याच विरोधामध्ये आता ते आंदोलनाला बसणार असल्याची माहिती मिळते. एकीकडे Pune पोलीस आणि इतर यंत्रणा या सगळ्या पबवरती, बारवरती कारवाई करते. अनेक राजकारण्यांनी हे पब कायमस्वरूपी बंद करण्याचे आदेश द्यावेत अशा प्रकारची भूमिका मांडली, तर दुसरीकडे पब चालक आणि बार चालक आता उद्यापासून आंदोलनाला बसणार असल्याची माहिती सध्या मिळते. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.